जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे आणि आता डिसेंबरचा जो हप्ता आहे तो या दिवशी मिळणार आहे आणि सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केलेली आहे. मित्रांनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य दिलं जातं. आतापर्यंत एकूण 5,000ची 5 हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली. परंतु आता मित्रांनो, निवडणुकीनंतरचा डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. अशातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलेलं आहे. नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? आज या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की कोणतीही शंका मनात ठेवू नका. आम्ही जी आश्वासने दिली आहे, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत त्या एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींना महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्यावर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात आम्ही जमा करणार आहोत. काही नवीन निकष नाहीत, पण लक्षात येत आहे की काहींना चार चार खाती उघडले आहेत. समाजात जशा चांगल्या प्रवृत्ती असतात तशा वाईटसुद्धा प्रवृत्ती असतात, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आम्ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. मागच्या काळात आमच्या लक्षात आलं की माणसानीच 9 खाती उघडली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बहिणीच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? असं म्हणत फडणवीसांनी या विरोधकावर हल्लाबोल केला. फडणवीस पुढे म्हणाले की शेतकऱ्यांच्या संदर्भात दिलेले आश्वासन असतील, युवा ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेले आश्वासन असतील, समाजातील वंचितांना दिलेले आश्वासने असतील, ही सर्व आश्वासने आम्ही पूर्ण करणारच आहोत. आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची आहे. आम्ही महिलांना 2100 रुपये देणार आहोत. आम्ही अर्थसंकल्पाबाबत याबाबत विचार करणार आहोत. आम्ही वित्तीय संसाधनाच्या योग्य चॅनलायझेशननंतरच असं करू शकतो. आम्ही दिलेले सर्व आश्वासनं पूर्ण करून आम्ही यासाठी योग्य ती व्यवस्था करू, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी सोहळा पार पाडल्यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.